नमस्कार. nashik जिल्ह्यामध्ये दोन घटना घडलेल्या आहेत. या दोन्ही घटना मला खूप महत्त्वाच्या वाटतात आणि त्या विषयावर भाष्य झालंच पाहिजे, कारण या घटनांच्या मागे एक भयंकर षडयंत्र आहे. nashikमध्ये आधीही घटना घडल्यात, अर्थात त्या कुठल्या हॉटेलमध्ये चालणाऱ्या त्या वासनाकांडाच्या, हनी ट्रॅपच्या विषयावर आपल्याला बोलायचं नाहीये, तो मुद्दा नाहीये. nashikमध्ये अजून काही वेगळं घडतंय. nashik पाठोपाठ अहिल्यानगर हे दोन जिल्हे या अशा घटनांचं केंद्र का बनतायत? विशेषतः nashik ग्रामीण आणि अहिल्यानगर या दोन भागामध्ये या अशा वाईट घटना मोठ्या प्रमाणावर का चालतायत याचा विचार झाला पाहिजे. घटना क्रमांक 1, इगतपुरीमध्ये एक कॉल सेंटर पकडल्या गेलं. म्हणजे जिथून वसुलीचं काम चालायचं असं कॉल सेंटर आणि पुढे बँकेचं कॉल सेंटर म्हणून लोकांना आर्थिकदृष्ट्या फसविण्यात यायचं असं एक कॉल सेंटर. छत्रपती संभाजीनगरमधल्या एका व्यक्तीला कॉल आला आणि त्यानंतर त्यांना शंका आली म्हणून त्यांनी तक्रार केली आणि तक्रार केल्यावर इगतपुरीतलं हे भलं मोठं रॅकेट गबाड सापडलं. आता या कॉल सेंटरचा पर्दाफाश झाल्यानंतर लगेच सीबीआयने nashikमध्ये एका कॉल सेंटरचा पर्दाफाश केला. म्हणजे इगतपुरी आणि nashik हे nashik जिल्ह्यातल्याच दोन ठिकाणी ही कॉल सेंटर्स चालू असल्याचं लक्षात आलं. पाठोपाठ आता मी हे गॅरंटेड इन्फॉर्मेशनवर सांगतोय, म्हणजे आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार अशा स्वरूपाचे कॉल सेंटर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा चालू होते. खास करून शहर आणि काही परिसरामध्ये हे अशा स्वरूपाचे कॉल सेंटर्स चालू होते. यांना राजकीय वरदहस्त तर आहेच आहे, म्हणजे ते राजकारण्यांच्या मदतीनं चालतायत, पण अजून कोणाचे वरदहस्त आहेत का याचा सुद्धा विचार केला पाहिजे. nashik आणि इगतपुरीत ज्या धाडी झाल्या त्या पाठोपाठ अहिल्यानगरच्या कॉल सेंटर्सचं बंद करण्यात आले, त्यांचं काम थांबविण्यात आलं. आता हे जरा आश्चर्यकारक आहे या सगळ्या गोष्टी होणं. मला प्रश्न असा पडला होता की Pune, Mumbai किंवा अशा रिमोट भागामध्ये हे फसविणारी टोळी काम करत असते, जशी बिहारमधल्या जामतारात काम करते जिथे पोलिसांना जाणं अशक्य असतं, जिथे काही गोंधळ होतो, अशा ठिकाणावरून कांड करणारी ही टोळी नगर आणि nashik यासारख्या अगदी इझी ॲक्सेस असलेल्या जिल्ह्यामध्ये कसं काम करू लागली? ही टोळी आधी इथे काम करत होती की दुसरीकडे कुठे काम करत होती? थोडासा विचार मनामध्ये येतो आणि मग काही धागे सापडू लागतात. अर्थात हेच धागे आपल्यासमोर मला मांडायचे आहेत, ते यासाठी की आपणही सजग व्हावं आणि राज्य सरकारलाही यातली वस्तुस्थिती कळावी. सगळ्यात पहिल्यांदा अशा कॉल सेंटर्सच्या कॉलला फसू नका. म्हणजे आपण कोणत्या मोहात पडतो माहीत नाही आणि सहजपणे आपण ऑनलाईन स्वरूपातल्या बँकेच्या इन्फॉर्मेशन देऊ लागतो आणि आपली फसगत होते. नंबर 2, ऑनलाईन कर्ज घेणाऱ्या ॲपवरून कर्ज घेणारे, कुठेतरी याच्यावरून कर्ज घेणारे, या सगळ्यांनी एकतर अशी कर्ज घेऊ नयेत आणि घेतली तर भयंकर काहीतरी होईल म्हणून वाटेल त्या गोष्टी प्रदान करून टाकू नयेत. या अशा कॉलच्या जाळ्यात आपण सापडायला नको याची काळजी घ्यावी. असो, शहाणपणा सगळेच शिकवतात, पण हा शहाणपणा शिकवण्याआधी कोण कोण काय काय कांड करताय ते मला तुम्हाला सांगणं आवश्यक आहे. मंडळी, नगर nashik जिल्ह्यात चालू असलेले हे कॉल सेंटर्स आधी कुठे चालू होते आणि जेव्हा याचे धागेदोरे शोधू लागतो तेव्हा लक्षात येतं की हे महाराष्ट्रातच याआधी 2 जिल्ह्यात चालू होते. एक होता पालघर, म्हणजे Mumbai च्या बाजूला असलेला, ठाणे Mumbai च्या परिसरामध्ये असलेला पालघर हा जिल्हा. ज्या पालघर जिल्ह्यातल्या रिमोट एरियामध्ये, कारण Mumbai च्या जवळचा जिल्हा असला तरी आदिवासी वस्त्यांची संख्या इथे मोठी असल्यामुळे मीरा रोड, वसई, विरार हा भाग सोडला तर बाकी जरा रिमोटमधलाच भाग येतो. या पालघर जिल्ह्यामध्ये हे कॉल सेंटर्स आधी चालू होते. आणि दुसरा जिल्हा येतो तो म्हणजे रायगड. पुन्हा पनवेल नाही हा, पनवेलच्या खालचा भाग जो कोकणातला भाग आहे त्या भागामध्ये हे कॉल सेंटर्स खूप मोठ्या प्रमाणावर सुरू होते. मग असं काय घडलं की रायगड आणि पालघर या 2 जिल्ह्यातले कॉल सेंटर्स अचानक तिथे बंद झाले आणि ऍक्टिव्ह होण्यासाठीची जागा सापडली ती nashik आणि अहिल्यानगर. असं काय घडतं? राजकीय वरदहस्त आहे की अजून काही? राजकीय वरदहस्त तर असतोच असतो, त्यासोबत अजून काय घडलंय त्याचा सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी यातले धागेदोरे आणि बारकावे तपासून बघणं आवश्यक आहे. ते यासाठी की CBIचा एक अहवाल गेला आहे, इंटेलिजन्स ब्युरोचा म्हणजे IBचा एक अहवाल गेला आहे. CBI आणि IB या विषयामधली पूर्ण चौकशी करत आहे. अर्थात CBI आणि IBचा अहवाल आमच्याकडे फुटायला आम्ही काही त्यांचे प्रवक्ते नाही आहोत किंवा त्यांच्याकडे कुणी आमचा सोर्स आहे असं नाही आहे, पण चौकशी झाली आहे, अहवाल गेलेत आणि या अहवालातून काही धक्कादायक सत्य समोर येत आहे. हे धक्कादायक सत्य आहे की पालघर आणि रायगड या जिल्ह्यात काम करणारे अधिकारी अहिल्यानगर आणि nashik ग्रामीण या जिल्ह्यामध्ये बदलून आलेले आहेत आणि या जिल्ह्यात त्यांनी आपल्यासोबत बदली करून येताना हे नेटवर्क सुद्धा आणलंय का? प्रकरण गंभीर आहे. राजकारण्यांचा वरदहस्त असता तर पोलिसांना हे सापडले असते. इगतपुरी काय किंवा nashik काय किंवा अहिल्यानगरमध्ये बंद झालेले काय, इथे ज्यांच्या रेड पडल्या आहेत त्या केंद्रीय एजन्सी आहेत किंवा बाहेरच्या पोलिसांच्या रेड आहेत. म्हणजे स्थानिकच्या पोलिसांच्याकडून यांच्यावर कारवाई झालेली नाही आहे. मी केली गेलेली नाही हा शब्द नाही वापरला ना, झालेली नाही आहे. याचा अर्थ असा होतो की काही अर्थपूर्ण संबंध स्थानिक यंत्रणेचे आणि या कॉल सेंटरवाल्यांचे आहेत का? तुम्ही करायचे ते करा. गार्डनमध्ये ठेवलेली एक कचरा कुंडी असते आणि त्या कचरा कुंडीवर लिहिलेलं असतं माझा खाऊ मला द्या. तसं तुम्ही काय कचरा करायचा आहे तो करा आणि त्या कचऱ्यातला एक भाग माझा मला टाका असं म्हणणारं कोणी आहे का? म्हणजे nashikची पाटीलकी अमक्याला बहाल करून टाकावी, अहिल्यानगरची काय अजून त्याला बहाल करून टाकावं, असं करून काही चाललंय का? याचा विचार सुद्धा करण्याची गरज आहे. जर कुंपणच शेत खात असेल तर परिस्थिती अजून अवघड होईल. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी या कॉल सेंटरबाबत अधिक जागरूक होणं आवश्यक आहे. नमस्कार.